मित्रांनो नमस्कार, मी Suraj Patil S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसचा एक शासन निर्णय आपल्या समोर आहे आणि आपण बघू शकता की प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान, ज्याला आपण कुसुम योजना म्हणतो, तर त्या योजनेसंबंधीचा हा जी आर आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपल्या महाराष्ट्रात सध्या एक महाऊर्जा हे एक कंपनी आहे, त्यामार्फत या ठिकाणी सौर कृषी पंपाच्या आस्थापनेचं काम सुरू आहे आणि दुसरं म्हणजे महावितरण. तर मित्रांनो, महाऊर्जाच्या संबंधी आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली होती. शासनानं सर्वसाधारण प्रवर्गाचा जो अनुदानाचा निधी आहे तो महाऊर्जा या कंपनीला वितरित केलेला आहे आणि आता हा जो शासन निर्णय आहे हा आहे महावितरण या कंपनी संबंधीचा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रस्तावना बघू शकता. आपल्या राज्यात पाच वर्षामध्ये पाच लाख सौर कृषी पंप आस्थापित करण्याचं उद्दिष्ट शासनाने ठरवलेलं होतं आणि त्या अंतर्गत काही पंप जे आहेत ते महाऊर्जाच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेले आहेत आणि काही पंप हे महावितरणच्या माध्यमातून आस्थापित करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, महावितरण या कंपनीच्या मार्फत मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत वीस हजार सौर कृषी पंप हे सर्वसाधारण लाभार्थी घटकांसाठी आस्थापित होणार आहेत. तर मित्रांनो, त्याबाबतचाच हा एक शासन निर्णय आहे. आपण शासन निर्णय वाचूया. प्रधानमंत्री ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान, ज्याला आपण कुसुम म्हणतो, आणि घटक ब अंतर्गत सर्वसाधारण लाभार्थी घटकांसाठी मार्च अखेरपर्यंत जे वीस हजार सौर कृषी पंप या ठिकाणी आस्थापित होणार आहेत, तर त्याच्या अनुदानाच्या निधीकरिता या ठिकाणी बेचाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी एवढा निधी जो आहे हा महावितरण कंपनीला वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या लक्षात आलं असेल की सर्वसाधारण लाभार्थी घटकांसाठी जे शेतकरी ओपन कॅटेगरीमध्ये येतात तर अशा वीस हजार शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ मिळणार आहे आणि सर्वप्रथम प्राधान्य त्या शेतकऱ्यांना असेल ज्या शेतकऱ्यांनी महावितरण या ठिकाणी महावितरण या पोर्टलवर ऑनलाईन अर्ज सादर केलेले असतील आणि हे अर्ज जे आहेत त्यांचे पारंपरिक विद्युत कनेक्शनसाठी असतील, पण त्यांना अद्याप कुठल्याही प्रकारचं कनेक्शन मिळालं नाही. तर जे शेतकरी वेटिंगवर आहेत त्या शेतकऱ्यांना पहिलं प्राधान्य असेल. त्यांना आता पारंपरिक विद्युत कनेक्शनऐवजी सौर कृषी पंपाचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आधी बघितलेलं होतं की महावितरण मार्फत आपल्याला सौर कृषी पंपाचा लाभ कसा घ्यायचा आहे, अर्ज कसा करायचा आहे. विशेष करून जे शेतकरी वेटिंगवर आहेत, ज्यांनी अप्लिकेशन करून ठेवलेलं आहे पारंपरिक विद्युत कनेक्शनसाठी, तर त्या शेतकऱ्यांना पहिला प्राधान्य असेल. तर मित्रांनो, त्याबाबतचा हा जी आर होता.
जो निधी आहे सर्वसाधारण प्रवर्गाच्या हिश्श्याचा तो या ठिकाणी शासनाने वितरित केलेला आहे आणि लवकरात लवकर पुढच्या दोन ते तीन महिन्यात आपल्याला आपले जे सौर कृषी पंप आहेत ते आस्थापित करून मिळतील अशी अपेक्षा आहे. पण मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.